नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. सध्या मध्य प्रदेशासह धरण परिक्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे धरण असलेले मोर्शी येथील अप्पर वर्धा धरण 96% भरलं आहे. त्यामुळे या धरणाचे सर्व 13 दरवाजे 55 सेंटीमीटरने उघडण्यात आले. त्याचा विसर्ग वर्धा नदी पात्रात केला जातो आहे. यामुळे वर्धा नदीला मोठा पूर आला असून अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर या चार जिल्ह्यांना अलर्ट जारी केला आहे. तसेच अप्पर वर्धा धरणाच्या परिसरात किंवा वर्धा नदी पात्रात कोणी जाऊ नये अशा सूचना देखील देण्यात आल्या. यावर्षी प्रथमच अप्पर वर्धा धरणाचे सर्व 13 दरवाजे उघडण्यात आले. या धरणातून अर्ध्या अमरावती जिल्ह्याला पिण्याचा पाणीपुरवठा होतो. तसेच हजारो हेक्टर शेत जमिनी देखील याच धरणाने सिंचनाखाली येतात. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.